हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत बिहारचं फेमस अशी रेसिपी, ती म्हणजे मटन चंपारण. खूप टेस्टी होते आणि खायला पण खूप चविष्ट लागते. तर सगळ्यात आधी ही रेसिपी बनविण्यासाठी आपल्याला एक ड्राय मसाला करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी धने घेतलेत, मिरं घेतलं आहे मी, जिरं घेतलं आहे, परत आपलं आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे, सोबत घेतली आहे येल्लो जी आपली राई असते ती घेतली आहे आणि हे सगळा मसाला आपल्याला छान वाटून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने. मस्त आपली पावडर ही रेडी आहे. हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. पुढे इथे मी 1 किलो मटण घेतलं आहे. आपलं गोट मटण आहे हे. त्याच्यामध्ये 2 कांदे असे स्लाइस करून घातले आहेत. सोबत घातले आहेत आपले लसणाचे 2 कांदे आणि वाटलेली जी पावडर आहे ती घातली आहे. सोबत घालायची आहे कोथिंबीर, त्याबरोबर घालायची आहे कसुरी मेथी, सोबत आपण घालणार आहोत कश्मीरी लाल मिरची पावडर आणि हळद घालायची आपल्याला. पुढे घालायचं आहे हिंग. इथे मी घातला आहे गरम मसाला आणि त्याच्याच बरोबर घरातला जो साठवणीतला मसाला असतो तो घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत सोबत घालायचं आहे तेल आणि आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा का हे छान मिक्स झालं, बेसिकली आपल्याला हे मॅरिनेशन करून घ्यायचं आहे आधी. हे व्यवस्थित मसाल्यामध्ये कोट झाल्यानंतर मटण आपल्याला झाकण लावून अर्धा तास हे असंच मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. मग पुढे गॅसवर आपल्याला हे पातेलं ठेवायचं आहे, हा कुकर, आणि आपल्याला हे असंच 15 मिनटं वरती मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे, जोपर्यंत याला असं छान मोकळं होत नाही किंवा पाणी सुटत नाही. बघू शकता. आणि मग आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 10 मिनटासाठी की याला मस्त पाणी सुटतं. आपल्याला कुकरची लीड लावायची नाही आहे, फक्त ठेवून द्यायची आहे वरती. बघू शकता याला छान पाणी सुटलं आहे आता मटणला. एकदा का याला असं पाणी सुटलं त्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे 1 कप गरम पाणी. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता घालायचं आहे टोमॅटो. इथे मी अर्धा टोमॅटो घेतला आहे आणि याला आता झाकण लावायचं आहे कुकरचं आणि याच्या आता आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
3 शिट्या आता आपल्या झाल्या आहेत. झाकण काढायचं आहे. बघू शकता मस्त तरी आली आहे आणि परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे मटण. या मटणला जास्त ग्रेव्ही नाही करत, हे असंच सेमी थिक ग्रेव्ही असते याची आणि हे असंच खायला छान लागतं. जर जास्त ग्रेव्ही केली तर त्याची टेस्ट वेगळी होते. आता बघू शकता आपलं मटण पण व्यवस्थित शिजलं आहे, लगेच तुटतं आहे. तुम्ही मटणाच्या जागी चिकन देखील वापरू शकता आणि चिकनला तर मग कुकरमध्ये लावायची गरज नाही, ते वरती पण व्यवस्थित शिजतं. मस्त सर्व करायचं आहे. आणि तुम्हाला जर हे मटन चंपारण आवडलं असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.